आवाज चेक करा. आवाज येतोय का बघा आवाज. श्रुती स्वागत आहे. आवाज येतोय का? अखंड महाराष्ट्रातील श्रुती स्वागत आहे. तमाम विद्यार्थी मित्रांचं सूर्यगीत करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. मित्रांनो, मी पोहोचत नसलो तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. सुशांत थोरवे पण आलेत, स्वागत आहे सुशांत. लढायचं कसं आम्ही सांगू शकतात, पण लढाई करायची का नाही हे विद्यार्थ्यांच्या हातामध्ये असते. मित्रांनो, आयुष्यातली शेवटची लढाई, शेवटची शर्यत, यश शेवटचं म्हणता येणार नाही, कारण की यशाची सुरुवात असेल. विद्यार्थी मित्रांचं दोन मिनिटं वाट बघूया. सर्वांचं स्वागत आहे, अतिशय महत्वाचं. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्वाचं, जे ऑनलाईनला आहेत तरी सर्वांनी कमेंट करायचं, म्हणजे मला काय होईल की कोण कोण लेक्चरला आलंय हे समजेल.
नियमितपणे पेपरला येत आहे मास्तर, पण अभ्यास कशाचा करू, करंटचं काय काय वाचू, चालू घडामोडीचं काय काय वाचू, काहीच समजत नाही. त्यामुळे सूर्यगीत करिअर अकॅडमीतर्फे मित्रांनो अतिशय महत्वाचं, सुदर्शन सुदर्शन पण आलाय, नमस्कार. आता करंटचं काय काय विचारतात ते तुम्हाला माहित पाहिजे. चालू घडामोडी कोणत्या कोणत्या घटना विचारल्या जातात, नियमितपणे पेपरला कोणते प्रश्न येतात, त्या गोष्टीवर अभ्यास करता आला पाहिजे. मित्रांची दोन मिनिट वाट बघूया, कारण की कुणीही मागं राहता कामा नये. आपलं एकच ध्येय, सर्व विद्यार्थ्यांना स्वागत घेऊन जा, सोबत घेऊन जायचंय. पूजाताई स्वागत आहे तुमचं पण. जे जे विद्यार्थी विचारतात चालू घडामोडीचं काय वाचलं पाहिजे, अनिल चौगुले स्वागत आहे सर तुमचं. चला मित्रांना बोलवा. अतिशय महत्वाचा, आजच्या पीपीटी मधून आगामी येणाऱ्या पेपरमध्ये एक ते दोन प्रश्न असणार म्हणजे असणार. आवाज येतोय का? पाहिजे. अनिल चौगुले स्वागत आहे सर तुमचं. चला मित्रांना बोलवा. अतिशय महत्वाचा, कुणीही मागं राहता का म्हणे मित्रांनो. आगामी येणाऱ्या पेपरमध्ये लक्षात ठेवा, आता करंट आहे, करंट म्हणजे चालू घडामोडी. तर चालू घडामोडीमध्ये विचारतात काय तेच आम्हाला समजत नाही. त्यामुळे काय आहे की काय वाचलं पाहिजे, किती वाचलं पाहिजे याचा योग्य अभ्यास समजलं पाहिजे तुम्हाला. आजचे महत्वाचे तीन टॉपिक आहेत आपले. कोणते कोणते बाबा? युद्ध सराव आहे, त्याच्याबरोबर ऑपरेशन्स, कोणत्या देशाविरुद्ध कोणतं ऑपरेशन राबवलं, आणि महत्वाचं म्हणजे पुरस्कार. ऑनलाईन मध्ये करून दिलंय तुम्हाला. तर चला बघा, भारत भारत सरकारने चालवलेले ऑपरेशन. आता प्रत्येकाला माहित असतं ऑपरेशन सिंदूर, आपण सर्वांनी ऐकलंय ऑपरेशन सिंदूर, ऐकलंय का रे? प्रत्येकाने ऐकलंय ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन सिंदूर. पण बाबा ऑपरेशन सिंदूर कोणत्या देशाविरुद्ध होतं, का राबवलं होतं, हे पण तुम्हाला माहित पाहिजे. बघा ऑपरेशन सिंदूर कशाचं होतं रे बाबा? पहलगाम. पहलगाम नावाचं ठिकाण आहे आणि पहलगाम ठिकाणी काय झालं, नागरिक फिरायला गेले आणि नागरिक, भारतीय नागरिक फिरायला गेल्याच्या नंतर जम्मू काश्मीरमध्ये त्या ठिकाणी काय झाला, अतिरेक्यांनी हमला केला आणि त्या अतिरेक्यांना उत्तर देण्यासाठी भारत सरकारने, मोदी साहेब म्हणले होते घर में घुसकर मारेंगे, आणि एक ऑपरेशन राबवण्यात आलं, ऑपरेशन. आता तुम्हाला पेपरला प्रश्न आला की ऑपरेशन सिंदूर भारतीय नागरिक फिरायला गेल्याच्या नंतर जम्मू काश्मीर. दर्शन, आवाज येतोय तुझा? मोबाईल चेक करून बघशील एकदा. तर काय आहे मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर, पहलगाम हल्ला जम्मू काश्मीर, म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये अतिरेकी आले, हल्ला केला, निघून गेले, त्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी भारत सरकारने राबवले आणि यशस्वीरित्या पाडाव केला पाकिस्तानचा, हमले केले आणि पुन्हा नंतर ऑपरेशन थांबवण्यात आलं. नंतर ऑपरेशन ब्रह्मा, दुसरं ऑपरेशन आहे बाबा मास्तर. ऑपरेशन ब्रह्मा कोणत्या देशाच्या विरुद्ध होतं? भारत सरकारने राबवलंय, पण कोणत्या देशाच्या विरुद्ध? म्यानमार. पण म्यानमारला काय झालंय? युद्ध झालंय, भूकंप आलाय, पूर आलाय. कशामुळं? म्यानमार मधील भूकंप पीडित यांना वैद्यकीय मदत पुरवली. ऑपरेशन ब्रह्मा आहे. तुम्हाला साधा आणि सोपा प्रश्न येईल, कोणत्या देशाच्या साठी मदतीसाठी भारताने ऑपरेशन ब्रह्मा राबवलं? कोणता देश आहे रे बाबा? म्यानमार. पहिला प्रश्न संपला. पण मास्तर, पुढचा प्रश्न अजून कशाला येईल? की पुढचा प्रश्न तुम्हाला असा पण विचारला जाऊ शकतो की कशासाठी महापूर आला होता, का भूकंप आला होता? भूकंपामध्ये आणि भारताने काय केलं या ऑपरेशन नुसार? कोणची मदत? वैद्यकीय मदत, वैद्यकीय मदत पुरवली. महत्वाचे ऑपरेशन सिंदूर विचारलं जाईल, नाही तर ऑपरेशन ब्रह्मा हे बी विचारलं नाही गेलं तर लक्षात ठेवा पुढचं ऑपरेशन कोणचं आहे? ऑपरेशन दोस्त. ऑपरेशन दोस्त पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारला जाऊ शकतो, ऑपरेशन दोस्त कोणत्या देशा देशांमध्ये ऑपरेशन झालं? कोणत्या रे बाबा? तुर्कस्तान आणि सिरिया. पण ह्या देशामध्ये झालं काय होतं? पूर आला होता का भूकंप? भूकंप झाला. तुर्कस्तान आणि सिरियामध्ये भूकंप झाला, अगदी दयनीय अवस्था झाली आणि भारताने त्यांना मदत करायचं म्हणून ऑपरेशन दोस्त राबवलं. तुम्हाला असं पण येईल की ऑपरेशन दोस्त नुसार भारत सरकारने कोणाकोणाची मदत केली? कोणत्या कोणत्या देशाची बाबा? तुर्कस्तान आणि सिरिया. नंतर पुढचं ऑपरेशन इंद्रावती. आता ऑपरेशन इंद्रावती हैती, हैती नाही ना, हैती देश आहे, हैती नावाचा. हैतीमध्ये युद्धाचं वातावरण चालू झालं आणि तिथं आपले भारतीय नागरिक अडकले होते. पण भारतीयांना वापस आणण्यासाठी मोदी साहेब मोस्ट पॉवरफुल पर्सन त्यांनी ऑपरेशन राबवलं इंद्रावती. का? हैती देशांमधून भारतीयांची सुटका करणं, त्यासाठी ऑपरेशन राबवण्यात आलं. नंतर पुढचं ऑपरेशन गंगा. ऑपरेशन गंगा कोणत्या देशात विषयी रे बाबा? युक्रेन मध्ये भारतीयांना परत आणण्यासाठी. लक्षात ठेवा. आता बहुतांश मुलं काय होतात माहिती का? आपल्याला समजतं बाबा मदत केली, भूकंप झाला, पण कोणत्या देशातून आणण्यासाठी? भारतीय नागरिक तिकडे अडकले होते, पण भारतीयांना वापस भारतामध्ये आणायचं, त्यासाठी ऑपरेशन कोणतं राबवलं रे? गंगा. पण कोणत्या देशातून आणायचं? देश कोणता आहे? युक्रेन. नंतर हैती नाही बरं काय, हैती, हैती देश.
चालतंय, चला पुढचं ऑपरेशन बघूया. आणि हे आगामी परीक्षेमध्ये याच्यातून प्रश्न असणार म्हणजे असणार, चालू घडामोडीचा प्रश्न असणार, अतिशय महत्वाचं. पुढचं बघा आता ऑपरेशन कामधेनू. ऑपरेशन कामधेनू कुणी राबवलं? भारत सरकारने. का राबवलं रे? प्राण्यांची तस्करी रोखणे. म्हणजे आपल्यासारखे लोक, काही लोक प्राण्यांची तस्करी करतात, ती तस्करी रोखण्यासाठी हत्तीचे दात म्हणा, वाघाची चमडी म्हणा, म्हणजे भरपूर गोष्टी अशा, पण ते रोखण्यासाठी, प्राण्यांची तस्करी रोखण्यासाठी कोणतं ऑपरेशन आहे? कामधेनू. ऑपरेशन करुणा भारत सरकारने राबवलं. कशासाठी राबवलं? म्यानमार मधील मदत. म्हणजे म्यानमार देशामध्ये काय झालं माहिती का? मोचा नावाचं चक्रीवादळ आलं, भूकंप नाही, चक्रीवादळ. आणि मोचा नावाचं चक्रीवादळ आल्याच्या नंतर आता म्यानमार मध्ये काय झाली? दयनीय परिस्थिती. मग त्या देशाला मदत करायची म्हणून मोदी साहेबांनी लगेच ऑपरेशन डिक्लेअर केलं, ऑपरेशन करुणा. नंतर पुढचं ऑपरेशन आयर्न स्वॉर्ड. इस्रायल देशाने हमसा म्हणजे काय झालं माहिती का? हमसाने इस्रायलवर हल्ला केला आणि त्या देशाविरुद्ध त्यांच्या दोघांमध्ये ऑपरेशन झालं. त्या युद्धाचं नाव काय ठेवण्यात आलं बाबा? ऑपरेशनचं आयर्न स्वॉर्ड. नंतर ऑपरेशन दैवी शक्ती, देवी झाले दैवी शक्ती. आता काय झालं बघा, आपण बघा म्यानमार कोणत्या कोणत्या देशांचं मागच्या याच्यात बघितलं आपण, इंद्रावती हैती देशातून वापस आणले, युक्रेन मधून आणले, आणि अफगाणिस्तान अफगाणिस्तानमध्ये बी तशीच परिस्थिती झाली. अफगाणिस्तानमध्ये काय झालं? तालिबाननी हल्ला केला, राज्यावर कब्जा केला आणि अफगाणिस्तान तालिबानच्या ताब्यामध्ये गेला. पण तिथं आपले भारतीय अडकले होते, भारतीयांना कुणीही हात लावला नाही. लक्षात ठेवा, मोदी है तो मुमकिन है असंच म्हणत नाही. मोदी साहेबांनी सांगितलं आणि ऑपरेशन अफगाणिस्तानमधून भारतामध्ये भारतीयांना आणण्यासाठी कोणतं ऑपरेशन राबवण्यात आलं? कोणतं रे बाबा? दैवी शक्ती. संपलं. पुढचं युद्ध सरावाचे नाव. तुम्हाला पेपरला आगामी पेपरचा कल बघताना मित्रांनो युद्ध सरावाचे नाव आणि कोणत्या दोन देशामध्ये तो युद्ध सराव झाला असेच प्रश्न विचारले. म्हणून तुम्हाला बाबा कोणते कोणते युद्ध सराव कोणत्या कोणत्या देशामध्ये झाले ते पण समजले पाहिजे तुम्हाला. बघा युद्ध सरावाचे नाव म्हणजे काय? सायक्लॉन. आता सायक्लॉन नावाचा युद्ध सराव आहे. सायक्लॉन, सायक्लॉन तुम्हाला असा प्रश्न येईल, सायक्लॉन नावाचा युद्ध सराव कोणत्या कोणत्या देशामध्ये झाला रे बाबा? भारत आणि इजिप्त. भारत आणि इजिप्त म्हणजे कोणता युद्ध सराव झाला? कोणता? सायक्लॉन. नंतर एकुवेरिन नावाचा युद्ध सराव कोणत्या दोन देशांमध्ये झाला?
सॉरी सॉरी एकुवेरीन युद्ध सराव कोणत्या दोन देशांमध्ये झाला? भारत आणि सॉरी तरी झालेली थोडीशी, भारत आणि मालदीवमध्ये. त्याच्यानंतर धर्मरक्षक, बघा धर्मरक्षक दोन देशांमध्ये युद्ध सराव झाला, भारत आणि जपान. कारण भारताचेच का, आपल्याला तेच महत्वाचे. आपण भारत देशाचे नागरिक आहेत, महाराष्ट्रामध्ये राहतात, तर मग आपल्याला भारताचे युद्ध सराव कोणत्या कोणत्या देशासोबत झाले यावर प्रश्न असतो. त्याच्यानंतर पुढचं खंजर, खंजर नावाचा युद्ध सराव कोणत्या दोन देशांमध्ये झाला? भारत आणि किर्गिस्तान. नंतर पुन्हा वरुण नावाचा युद्ध सराव कोणत्या दोन देशामध्ये झाला रे? वरुण, वरुण भारत आणि फ्रान्स, बरोबर. त्याचबरोबर पुढचं बघा इंद्र, इंद्र युद्ध सराव दोन देशांमध्ये झाला, कोणत्या कोणत्या? भारत आणि रशिया. त्याचबरोबर टायगर ट्रम्प, टायगर ट्रम्प कोणत्या दोन त्याच्यामध्ये झाला? भारत आणि अमेरिका. नंतर अग्नि वॉरियर्स, अग्नि वॉरियर्स नावाचा युद्ध सराव कोणत्या दोन देशामध्ये झाला? भारत आणि सिंगापूर. त्याच्यानंतर स्लिनेक्स, इंग्लिशमध्ये नाव पाठ करा सोपं जाईल. स्लिनेक्स नावाचा युद्ध सराव कोणत्या दोन देशामध्ये झाला? भारत आणि श्रीलंका. नंतर गरुड शक्ती नावाचा युद्ध सराव कोणत्या दोन देशामध्ये झाला? भारत आणि इंडोनेशिया. नंतर ऑस्ट्रेहिंद नावाचाच याच्या, ऑस्ट्रेलिया म्हणजे काय असेल बाबा? ऑस्ट्रेलिया, हिंद म्हणजे भारत, दोन देशांमध्ये सराव झाला. दहा ते अकरा सराव अतिशय महत्वाचे आहेत, एवढे वाचून जा. पुढचं बघा पुरस्कार, operation झाले, महत्वाचे operation आहेत आपण घेतले. त्याच्यानंतर युद्ध सराव घेतले. मास्तर याच्या पलीकडे प्रश्न काय असेल? काहीतरी नवीन वाचायचंय म्हणून काय करायचं? पुरस्कार. आणि पुरस्कारावर तुम्हाला साधा आणि सोपा प्रश्न असतो. नंतर नेमणुका, भरपूर पॉईंट आहेत असे त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. आपल्याला सर्व पॉईंट कव्हर करायचे, पण कसे? दम्मा दम्मा, एकदाच घास घ्यायचा नाही. पद्म पुरस्कार म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पद्म पुरस्कार वाटले जातात. पद्म पुरस्कारामध्ये काय येतं रे बाबा? पद्मविभूषण, त्याच्यापेक्षा पुन्हा पद्मभूषण आणि पद्मश्री. मग किती लोकांना पद्मविभूषण पुरस्कार भेटला? किती लोकांना पद्मभूषण पुरस्कार भेटला? एकोणीस. आणि किती लोकांना पद्मश्री पुरस्कार भेटला? एकशे तेरा. मग टोटल आकडा किती? MPSC ला आकडा विचारला होता एकदा, मागच्या वर्षीचा कंबाईनचा पेपर काढा, आकडा विचारला होता, तुम्हाला बी विचारला जाऊ शकतो. किती रे बाबा टोटल? एकशे एकोणचाळीस. नंतर पुढचा पुरस्कार मेजर ध्यानचंद पुरस्कार दोन हजार चोवीस. मेजर ध्यानचंद पुरस्कार दोन हजार चोवीस किती व्यक्तीला भेटला? चार खेळाडूंना भेटला. म्हणजे चार व्यक्तींना भेटला. चार व्यक्ती कोणचे आणि त्यांचे खेळ कोणचं हे तुम्हाला माहितीच असणं आवश्यक, अतिशय महत्वाचे. मित्रांनो लक्षात ठेवा, हरमप्रीत सिंग काय खेळ रे बाबा? नंतर मनु भाकर नेमबाजी, प्रवीण कुमार उंचवडी पॅरा ऑलिम्पिक, खेळ लक्षात ठेवा. आणि डी गुकेश बुद्धिबळ. म्हणजे ह्या चौघांना काय भेटलाय? मेजर ध्यानचंद पुरस्कार. पण कधीचा रे? दोन हजार चोवीस. पुन्हा कोणाला भेटला? मनु भाकीर भाकर नेमबाजी, हरमप्रीत सिंग हॉकी, प्रवीण कुमार उंच उडी, डी गुकेश कोणचं? बुद्धिबळ. नंतर पुढचं अर्जुन पुरस्कार. खेळामध्ये अगदी उत्तम कामगिरी केली त्या खेळाडूंना मिळतो कोणता? अर्जुन पुरस्कार. टोटल किती खेळाडूंना मिळाला? बत्तीस. पण बत्तीस नाव पाठ करणं सोपं नाही. या वर्षीची भरती जाईल, पुढच्या वर्षीची भरती येईल, म्हणून लक्षात ठेवायचं, फक्त दोन करायचे, कारण की महाराष्ट्रातले दोघच जण आहेत आणि आपण काय महाराष्ट्राची पोलीस भरती करतात म्हणून आपल्याला माहित पाहिजे. स्वप्नील कुसळे खेळ कोणता रे? नेमबाजी. नंतर सचिन खिल्लारी खेळ कोणता आहे रे? गोळाफेक. या दोघांना बत्तीस लोकांना भेटले, पण महाराष्ट्रातले दोघच. नंतर अतिशय महत्वाचा, आणि मला असं वाटतं की याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारलाच जाईल, विचारलाच च लावलं एकोणीसवा, कितवा? एकोणीसवा. कोणता? महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस कुणाला मिळाला रे बाबा? राम. विचारलाच जाईल, महत्वाचे आहे तेच मुद्दे घेतलेले. नंतर एकोणसाठवा, कितवा? एकोणसाठवा. कोणता पुरस्कार? ज्ञानपीठ पुरस्कार. पेपर काढा मागचे. विजेते कोण आहेत? विनोद शुक्ल. आणि त्यांचं राज्य कोणतं? छत्तीसगड. आता मला तर वाटतं याच्यामधला तुम्हाला कमीत कमी महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस, त्याचबरोबर एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार विनोद शुक्ल हे नाव पाठच केले. नंतर पुढचं दोन हजार पंचवीस चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार. म्हणजे काय असतं, एखादी कादंबरीला चांगल्या दर्जाची कादंबरी, चांगलं लेखक आहे त्या कादंबरीला भेटतो. आणि यंदा काय भारत भारतीय वंशाची कोण, भारतीय कोण येतो? भानू मुश्ताक. यांच्या कोणत्या कादंबरीला भेटला रे बाबा? हर्ट लॅम्प. तुम्हाला असं बी येईल, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणत्या कादंबरीला मिळाला? कोणत्या? हर्ट लॅम्प. कोणाला मिळाला? भानू मुश्ताक. नंतर दोन हजार चोवीस चा हे करू नका, फक्त डोळ्या खोलून जाऊ द्या. कधी चोवीस चा विचारला तर दोन हजार चोवीस चा जेनी हिरपेनबेकला भेटला होता आणि कादंबरी कोणती होती? कायरोस. नंतर पुढचा बघा दोन हजार पंचवीस चा लता दीनानाथ मंगेशकर. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला भेटला रे बाबा? मंगलम बिर्ला. चोवीसचा अमिताभ बच्चनला भेटला होता. हे नका करू, काही हरकत नाही, चोवीसचा नाही केला, पण पंचवीसचा करा. कोणाला भेटला पंचवीसचा? मंगलम बिर्ला. नंतर गाणं सम्राज्ञी, गाणे नाही, गाणं सम्राज्ञी लता मंगेशकर. इथं बघा फक्त इथं काय बाबा? लता मंगेशकर, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार. इथं काय बाबा? गाणं सम्राज्ञी, महाराष्ट्र शासन देत आहे. लता मंगेशकर पुरस्कार कोणाला भेटला रे बाबा दोन हजार पंचवीस चा? भीमराव पंचाळे. नंतर आता हा प्रश्न महत्वाचा, चौतीसावा सरस्वती सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस कितवा आहे? चौतीसावा. कोणता आहे? सरस्वती सन्मान पुरस्कार कुणाला भेटला? साधू भूपेंद्र दास यांना मिळाला. नंतर दोन हजार पंचवीस चा अबेल पुरस्कार. अबेल म्हणजे काय बाबा? ज्यांनी गणित गणित क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी केली त्याला गणिताचं नोबेल पण म्हणता येईल. ते कुणाला मिळालं? मसाकी काशिवारा. कुणाला? मसाकी काशिवारा. आणि ते कोणत्या देशाचे? जपानचे. पुढचं बहात्तरावे मिस वर्ल्ड विचारते, मिस वर्ल्ड कोण आहे? बहात्तराव्या बहात्तराव्या मिस वर्ल्ड कोण आहेत रे बाबा? ओपल सुजाता. कोणत्या देशाचे आहेत? देश बी पाठ करून जा, थायलंड. नाही तर मास्तर नाव पाठ केलं होतं, देश विचारला असं नको. थायलंडचे आहेत. आणि स्पर्धा कुठं पार पडली? हैदराबाद. नंतर हे पाठ करून जा, ऑस्कर अवॉर्डच्या अगोदर पण तुम्हाला विचारलाय आणि आता विचारला जाऊ शकतो. कितवा आहे बाबा? सत्त्याण्णवा. ऑस्कर अवॉर्ड पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या पिक्चरला भेटणार आहे बाबा? अनोरा. कोणता पिक्चर आहे? अनोरा. नंतर सदोसष्टवा सिक्स सेवन वा ग्रॅमी पुरस्कार दोन हजार पंचवीस. ग्रॅमी पुरस्कार कोणत्या कुणाला भेटला? चंदिका टंडन. त्रिवेणी नावाचा अल्बम आहे, अल्बमला भेटतो तो ग्रॅमी पुरस्कार, संगीत पुरस्कार आहे. कोणाला भेटला? चंद्रिका टंडन. आणि त्यांचा कोणता काव्यसंग्रह आहे? कोणता आहे त्यांचा? त्रि त्रिवेणी. नंतर आयफा दोन हजार पंचवीस कोणत्या पिक्चरला भेटला? लापता लेडीज. आयफा वेगळा आहे बरं का, आणि ऑस्कर अलग आहे. ऑस्कर करा, ऑस्कर तुम्हाला येईल. नंतर Times Women's of the Year, Times Women's of the Year म्हणजे काय बाबा? मोस्ट पॉवरफुल लेडी पुन्हा मिळाला दोन हजार पंचवीसचा Purnima Devi Barman. Times Women of the Year दोन हजार पंचवीस कोणत्या लेडीजला मिळाला? तर तुम्हाला उत्तर सांगता आलं पाहिजे, पौर्णिमा देवी बर्मन. आणि आजच्या स्लाइड मधला शेवटचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय गव्हर्नर्स पुरस्कार महाराष्ट्रातील कोणत्या ग्रामपंचायतीला मिळाला? म्हणजे ग्रामपंचायतीने सर्व चांगलं काम केलं म्हणून गव्हर्नर्स पुरस्कार दिला. कोणची ग्रामपंचायत आहे रे? रोहिणी. आणि कोणता जिल्हा आहे? धुळे. समजतंय का? समजलं पाहिजे. याच्यापैकी प्रश्न येईल. आता तुम्हाला एक प्रश्न आहे माझा की दोन हजार पंचवीसचा मेन्स ऑफ the year हा पुरस्कार कुणाला मिळाला? कमेंट करून सांगा, वेळ तुमची. Men's of the year Hariprasad Dhere, स्वागत आहे तुमचं. पूजाताई स्वागत आहे. चला, महत्वाच्या घटना सांगून झालेला शैलेश भाऊ किरण, आमचे मित्र, आमचे परम मित्र. मित्र असावा तर शैलेश सारखा असावा. कोण आहेत? शैलेश किरणे. अमन पठाण.
समजतंय का? करंटच्या घटना झालेल्या आहेत. त्याचबरोबर रिव्हिजन घेऊया थोडीशी. तुम्ही सांगितलं नाही उत्तर मला. आता काही प्रश्न सांगाल मी तुम्हाला. तर आजचा महत्वाचा टॉपिक कोणता आहे रे बाबा? मास्तर भूगोल करायचंय मला, भूगोल. भूगोलचे महत्वाचे काही प्रश्न सांगा. तर उत्तर तुम्ही सांगायचे मित्रांनो. अति सोपे आणि साधे प्रश्न आपण घेत असतो, आणि पण सोपे आणि साधे पण ते पेपरला दिसतात म्हणून ते महत्वाचे. नंतर पहिला प्रश्न तुम्हाला असा पण येईल, भारतातील सर्वात मोठी, तुम्ही कमेंट करायचं, भारतातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी कोणती? उत्तर येत आहे का? चला उत्तर कमेंट करून सांगा. भारतातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी कोणती? करण झालंय भूगोलचं, माहित आहे का? लावा ताकद. आयुष्यातलं शेवटचं युद्ध, शेवटचं लढायचं. कुणी नाराज होऊन गेलं तरी चालेल, काय हरकत नाही. हॉटलाईनचे प्रश्न आहेत, उत्तर कमेंट करा. माहित आहे का तुम्हाला भारतातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी? नंतर पुढचा प्रश्न माहित आहे का? एक नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येत आहे का कुणाला? कमन. कुणी नाराज होऊन गेलं तरी चालेल. उत्तर येते का? महत्वाचं आहे. नंतर पुढचा प्रश्न हायलाइटचे पॉईंट आहे ना. नंतर भारतातील सर्वात मोठी पूर्ववाहिनी नदी नदी कोणती? दोन प्रश्न तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. उद्या वापस आपण करंटचं वापस लेक्चर घेऊया. उद्याचं काय शेड्यूल असेल ते तुम्हाला सांगितलं जाईल. उद्या मित्रांनो दुपारी साडेबारा वाजता सुदर्शन सरांचं जी के जी एसचे लेक्चर असेल, तरी सर्वांनी या. आपण टाइम फिक्स करत आहोत. चला रजा घेतो. महत्वाचे प्रश्न आहेत दोन, दोन्ही प्रश्नाचे उत्तर नक्कीच कमेंटला सांगा. रजा घेतो, धन्यवाद.